वळूया पुढल्या महत्त्वाच्या बातमीकडे. प्रेयसीच्या घरी जाणं प्रियकराच्या जीवावर बेतलं. प्रेयसीच्या कुटुंबियांकडून प्रियकराला मारहाण, मारहाणीमध्ये अजय भवरेचा मृत्यू. धुळ्यातल्या साक्री तालुक्यामधली ही घटना आहे आणि ती घटना समोर आली आहे. प्रेयसीच्या कुटुंबियांकडून प्रियकराला एवढी जबरदस्त मारहाण करण्यात आली की त्यात त्याचा मृत्यू झाला. अजय भवरे नावाचा हा तरुण आपल्या प्रेयसीला भेटण्याकरता म्हणून तिच्या घरी गेला होता. मात्र त्याचा राग येऊन प्रेयसीच्या कुटुंबियांनी प्रियकराला जबर मारहाण केली. कुटुंबियांकडून झालेल्या या मारहाणीमध्ये अजय भवरे नावाच्या या तरुणाचा मृत्यू झालाय. धुळे जिल्ह्यातल्या साक्री या ठिकाणची ही घटना समोर आली आहे.
की हा जो अजय भवरे मुलगा आहे हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे तर त्यांनी त्याला मारहाणीस सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट केलं. इथल्या डॉक्टरांनी सिव्हिलला पाठवलं, सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज 20/9/24 रोजी सायंकाळी मयत झाला.